तर इकडे समोर बघू शकता मित्रांनो, आपल्या ना ह्या प्लास्टिकच्या बॉटल आहेत, याचा आपण आहे ना ट्रॅप बनवलेला आहे. बॉटलचे जो वरचा साईज येतो ना तो कट करून आहे ना आपण त्याच्यामध्ये असा उलटा टाकलेला आहे. बघू शकता समोर प्रत्येक बॉटलमध्ये ना आपण हा बघू शकता थोडा थोडा आहे ना असा फरसाण टाकून घेतोय. तर सुरुवातीची ना बॉटल आपली इकडे समोर आहे ना मितेश आहे आणि स- पहिली बॉटल ना तो इकडे या साईडला लावतोय. बॉटल आहे ना वरती म्हणजे अशी पा तरंगू नये म्हणून ना अं, त्याच्यावरती आपण छोटीशी एक दगड ठेवून घेतलेली आहे आणि त्याला छोट्या छोट्या दगड आहेत ना अं, रुद्र देतोय. पहिल्याच बॉटलमध्ये आपल्याला ना खूप सारे मुरा मासे भेटलेले आहेत. थोड्या आपण पहिलीच बॉटल आपली दक्षने उचलली होती आणि त्याच्यामध्ये बघू शकता खूप सारे मुरा मासे आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गावी आलेलो आहे. अं, गावी येण्याचं कारण म्हणजेच आहे ना आता ना दत्त जयंती येते आमच्या इकडे ना, दत्त जयंतीचा ना उत्सव असतो, त्यानिमित्तानं पालखी वगैरे येत असते. तर स घरची आहे ना साफसफाई करण्यासाठी आहे ना आपण गावी आलेलो आणि सर्व साफसफाई वगैरे करून झालेली आहे. आणि आता ना थोडा आपल्याला फ्री टाईम होता तर आहे ना नदीवरती चाललो आहे. अं, नदीवरती येण्याचा प्लॅन म्हणजे ना प्लास्टिकच्या ज्या आपल्या बॉटल येतात ना त्यांच्या मदतीने ना म्हणजे प्लास्टिकची बॉटल वापरून आहे ना आपण नदीमधले जे छोटे मुरा मासे असतात ना ते पकड पकडणार आहोत. सोबतच आहे ना आपण मॅगी घेऊन आलो आहोत, तर अ, नदीवरती मॅगी बनवून अ, बनवणार सुद्धा आहोत आणि अ, मासेसुद्धा पकडणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना फुलं अशी धमाल होणार आहे, कारण आहे ना आपल्यासोबत आहे ना कोणी असा मोठा आलेला नाही, म्हणजे रुपेश वगैरे असेल किंवा आज इतर आपले अजून जे बाकीचे मित्र मित्र आहेत ना ते कोण नाही आहेत. आज आहेत ना आपल्यासोबत सगळे आपले जी छोटी मुलं आहेत ना ते ते आलेले आहेत. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता नाही ना आपण आपल्या गा- गावची जी नदी आहे ना तिकडे आलेलो आहोत आणि आता पाणी आहे ना पूर्णपणे असं कमी कमी होत आलेलं असेल, कारण आहे ना आमच्याकडे नदीला पाणी आहे ना पूर्ण बारा महिन्याचं नसतो आणि त्याच्यामुळे ना आपण आता न नदीच्या इकडे आलो आहोत आणि नदीमध्ये जे छोटे छोटे मासे असतात ना तेच आपल्याला मिळतात, तर तेच आज पकडणार आहोत. सर्व पोरं आहेत ना पुढे नदीच्या इकडे गेलेले आहेत, तुम्हाला तिकडे गेल्यावरती दाखवतो कोण कोण पोरं आलेत ते. तर इकडे बघू शकता मित्रांनो, आपण आहे ना नदीवरती येऊन पोहोचलेलो आहोत आणि इकडे हा समोर श्रवण आहे, इकडे दक्ष आहे, त्याच्यासोबत आहे ना मितेश आला आहे आणि इकडे रुद्र आहे. अशी सर्व आपली चिल्लर गँग आले, छोटी पोरं सर्व. तर आले आले बघू शकता ते अं, दगड पलटून आहे ना खेकडे पकडतायत, छोटेवाले खेकडे आहेत ना ते पकडतायत. आणि आता न- आपली नदीसुद्धा बघू शकता, पाणी आहे ना एकदम खूप कमी होत चाललेलं आहे आता, बघू शकता इथे असा थोडाफार असा पाणी आहे आणि वरती वरती ना असे डबके आपल्याला पाहायला मिळतात. तर आपण आहे ना या डबक्यांमध्येच आहेत ना असे अं, आपले बॉटल जे प्लास्टिकची बॉटल आहे ना ते ट्रॅप बनवलेले आहेत, ते आपण असे लावत जाणार आहोत वरती वरती. तर इकडे समोर बघू शकता मित्रांनो, आपल्या ना ह्या प्लास्टिकच्या बॉटल आहेत, याचा आपण आहे ना ट्रॅप बनवलेला आहे. म्हणजेच आहे ना बघू शकता बॉटलचे जो वरचा साईज येतो ना तो कट करून आहे ना आपण त्याच्यामध्येच असा उलटा टाकलेला आहे, बघू शकता समोर. असे आपण आहे ना टोटल एकूण इथे दहा ट्रॅप घेऊन आलेलो आहोत. आणि आता याच्यामध्ये ना मा- माशांना खाण्यासाठी म्हणून आपण इकडे बघू शकता फरसाण घेऊन आलोय, जो फक्त गावी मिळतो. बघू शकता हा फरसाण आणलाय आपण आणि आता ना हा फरसाण आहे ना थोडा थोडा आपण आहे ना याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि एक एक करून आहे ना आपण हे ट्रॅप आपले नदीमध्ये लावायला सुरुवात करणार. प्रत्येक बॉटलमध्ये ना आपण हा बघू शकता थोडा थोडा आहे ना असा फरसाण टाकून घेतोय.
कारण हा मा माशांसाठी ना एक चा खाण्यासाठी म्हणून आपण टाकतोय आणि याला आहेत ना मासे लगेच कॅचसुद्धा होतात. फायनली आपल्याला मित्रांनो दहाच्या दहा बॉटल आहेत ना आपण फरसाण टाकून यांना रेडी केलेले आहेत आणि आता ना एक एक करून ना आपण नदीमध्ये टाकायला सुरुवात करणार आहोत. सुरुवातीची ना बॉटल आपली इकडे समोर आहे ना मितेश आहे आणि स-, पहिली बॉटल ना तो इकडे या साईडला लावतोय. म्हणजे इथे लावण्याचं म्हणजे ना बघू शकता पूर्ण पाणी आहे ना असं संत आहे एकदम आणि थोडा असा अंधारसुद्धा या साईडला आहे, कारण त्या साईडला पुढे बघाल ना तर थोडा उजेड आपल्याला पाहायला मिळतोय. तर या अंधाराच्या इकडेच आपली पहिली बॉटल लावतोय, बघू शकता. तर बघू शकता मित्रांनो बॉटल आहे ना खाली ठेवलेली आहे आणि बॉटल आहे ना वरती म्हणजे अशी प-, तरंगू नये म्हणून ना, अ, त्याच्यावरती आपण छोटीशी एक दगड ठेवून घेतलेली आहे. ते झाली काय लावून? तर आपली इकडे पहिली बॉटल लावून झालेली आहे मित्रांनो. आणि तिकडे ना दक्ष लावतोय बॉटल एक, दक्ष लाव तिकडे खालीच, त्या साईडला दक्ष लावतोय आणि त्याला छोटे छोटे दगड आहेत ना, अ, रुद्र देतोय. तर आपली ना तिसरी बॉटल आहे तिकडे समोर बघू शकता त्या साईडला लावलेली आहे आणि चौथी बॉटल इथे सु-, पुढे लावलेली आहे त्याच्याच पुढे बघू शकता समोर समोर तो दगड दिसते त्याच्या इथे मध्ये लावलेली आहे चौथी बॉटल. आणि अशाच ना आपण एकूण, अ, दहा बॉटल आणले त्या एक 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 अशा लावत जाणार आहोत वरती. तर मित्रांनो आपण आहे ना खा-, खालच्या साईडला ना अशा बॉटल एक एक लावत आहेत ना त्या वरच्या साईडला आलो होतो आणि आपल्या जवळपास ना दहा बॉटल सर्व लावून झालेले आहेत. प्रत्येक ठिकाणी आपण आहेत ना, अ, जिथे वाटेल ना त्या म्हणजे मासे असतील अशा अशा ठिकाणी आपण बॉटल लावून झालेले आहेत. आणि तिकडे समोर बघू शकता पोरं आंघोळी करतात, म्हणजे एक छोटासा डबका आहे, लहान मुलं आंघोळ करतील असा. सो तिकडे आता लहान पोरं त्यांची एन्जॉय चालू आहे. आता ना मित्रांनो आपली, अ, ला-, लहान पोरं आहेत ना एक एक आहेत ना पा-, पाण्याच्या डबक्यातून आहे ना म्हणजे खालून असं सूर मारतात ना त्या टाईपमध्ये पोहत येणार आहेत. तर सुरुवात करतात बघू शकता. सुरुवातीला हा दक्ष आलाय आणि दक्ष ना एकदम वरतून आलाय, पाहिजे तसा खाल खोलून आला, खालून आला नाहीये. त्याच्या पाठून आता मितेश येतोय आणि मितेश बघू शकता ते, ते तिथे दमला बस झालेला आहे. आता ना श्रवण येतोय, श्रवण ये, बघू शकता श्रवण आहे ना थोडा खालून येतोय. आणि आता लास्टला रुद्र आहे, ये लवकर. तर मित्रांनो बॉटल लावून आहे ना एक पंधरा ते वीस मिनिटं होऊन झाली, झाली आहेत आणि आता ना आपण आपल्या एक एक बॉटल यांना उचलायला सुरुवात करणार आहोत. तर बघूया आता बॉटलमध्ये आपल्याला किती मासे मिळत आहेत ते. तर मित्रांनो आता ना आपली पहिली बॉटल आहे ना दक्ष उचलतोय, दक्ष उचल बॉटल पहिली. तर बघूया आता त्या बॉटलमध्ये आपल्याला खे-, आपले मुरा मासे मिळत आहेत का. आणि बघू शकता पहिल्याच बॉटलमध्ये आपल्याला ना खूप सारे मुरा मासे भेटलेले आहेत. थोडे आपण जवळून दाखवतो तुम्हाला. तर समोर बघू शकता मित्रांनो पहिलीच बॉटल आपली दक्षने उचलली होती आणि त्याच्यामध्ये बघू शकता खूप सारे मुरा मासे आपल्याला पाहायला मिळतात आणि साईजसुद्धा ना त्यांची, अ, मीडियममध्ये आपल्याला पाहायला मिळते. बघू शकता इकडे आपला फरसाना वरती झाला आता तरंगतोय आणि सर्व मासे आहेत इकडे बघू शकता.
तर आता ना अशा आपण आहेत ना आपल्या जेवढ्या पण बॉटल लावल्या ना त्या एक एक उचलायला सुरुवात करतोय. मितेश उचलते दुसरी बॉटल. तर आता दुसरी बॉटल उचलतोय, त्या बॉटलमध्ये बघूया मिळत आहेत का. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आहेत ना पाच पाच ते सहा मिळालेत कमीत कमी. घेऊन ये इकडे. इकडे समोर बघू शकता मित्रांनो, आपल्याला ना टोटल आपण जेवढ्या बॉटल उचलले होते ना त्याच्यामध्ये आहेत ना आपल्या तीन ते चार बॉटलमध्ये आपल्याला हे एवढे मिळाले आहेत. म्हणजेच ब-, बघू शकता एका एका याच्यामध्ये ना आपल्याला, अ, सकाळच्या आपल्या एक भाकरीची सोय आरामात होऊ शकते. आणि अशा ना आपण दोन ते तीन वेळा लावणार होतो बॉटल. तर आता आपला दुसरा राऊंडसुद्धा सुरू झा-, लावायला सुरुवात केलेली आहे. इकडे मितेश या साईडला बॉटल लावतोय एक, आणि तिकडे श-, दक्ष ना एक खालच्या साईडला बॉटल लावून झालेली आहे त्याची. असेच आहेत ना आता आपण वरच्या साईडला इकडे असे लावत जाणार आहोत. तर मित्रांनो आपले आहेत ना आता सेकंड राऊंडमध्ये आहेत ना आपण, अ, जास्त बॉटल लावलेले नाहीत, चार ते पाचच बॉटल लावलेले आहेत. तिकडे समोर बघू शकता. आणि आहेत ना, अ, नदीमध्ये ना आपल्याला मुरा माशांसोबतच ना मळ्याचे जे मासे असतात ना ते सुद्धा पाहायला मिळतात. पण ते मळ्याचे मासे आहेत ना आपल्या या ट्रॅपमध्ये प-, अडकत नाहीत. या ट्रॅपमध्ये ना फक्त आपल्याला आहेत ना मुरा मासा असतो ना तोच फक्त या असा अडकतो. आणि बघू शकता समोर मोठे मोठे मासे कसे जात आहेत. दुसऱ्या वेळेस आपण लावलं ना त्याच्यासुद्धा आहेत ना बॉटल आहेत ना दक्ष आणि मितेशने आणल्या होत्या. त्याच्यामध्ये आहेत ना थोडे एकदम, अ, थो-, थोडे आपल्याला मासे पाहायला मिळतात. त्याच्यामुळे, अ, त्याच्यामध्ये ना आपल्या दोन ज्या बॉटल होत्या ना त्या आपण रिटर्न लावलेल्या त्या साईडला इकडे. आणि आता ना आपण आहे ना आपली चूल प-, पेटवायला सुरुवात करूया, कारण काळोख आता होत आलाय. त्याच्यामुळे आपली जी मॅगी बनवायची आहे ना ती आता आपण सुरुवात करणार आहोत. इकडे बघू शकता मित्रांनो आपण आहे ना नदीवरतीच आहे ना द-, दगडाची चूल मांडलेली आहे आणि खूप मेहनतीनंतर आहे ना आपण आपला विस्तवसुद्धा पेटवलेला आहे. तर आता पटापट आहे ना आपली मॅगी इकडे फोडून घेतलेली आहे. टोपामध्ये बघू शकता इकडे मॅगी आपण फोडून घेतलेली आहे आणि या साईडला इकडे आपले म-, मसाले आहेत. तर आता आहे ना आपण मॅगीला म-, मॅगीमध्ये ना पाणी ॲड टाकून करू घेऊया आणि मसाले टाकूया आणि पटापट आपली मॅगीचा टोप आहे ना तो चुलीवरती ठेवून घेऊया. तर इकडे आपला विस्तव ना प्रॉपर आता पेटला आहे आणि आता आपण आपला टोप ठेवून देतोय मॅगीचा. तर आता बघूया किती वेळ लागतोय मॅगीला, कारण पॅकेटवरती तर आपल्याला पा-, दोन मिनिटात मॅगी बनते, पण आता नदीवरती मॅ-, मॅगी आपली किती मिनिटात बनते ना ते आपण बघणार आहोत. आता ना आपण त्याच्यामध्ये ना जो मॅगी मसाला येतो ना तो ॲड करतोय. तर आता ना मित्रांनो आपली मॅगी आहे ना रेडी होते, बघू शकता मस्तपैकी अशा ना व-, वरती अशी उकड येते. आणि आता विस्तवसुद्धा आपल्याला प्रॉपर एकदम चालू आहे
ह्याच्यात बघ कसं.
आणि मॅगीसुद्धा बघू शकता आपली प्रॉपर आता शिजते आहे. तर आता ना मित्रांनो आपली मॅगी रेडी झाली आणि आपण ना टोप उचलतोय. आणि ना आपण ना, अ, टोप उचलण्यासाठी काय आणला नव्हता, त्याच्यामुळे आज जुगाड केलाय, बघू शकता आता. याच्याने आपण हा टोप उतरवून घेतलेला आहे आणि इकडे साईडला काढून ठेवतोय. आणि आपली मॅगी आहे ना डिवाइड करतोय आपले जेवढे पण पार्टनर आले होते त्यांच्यासोबत. आपण आहे ना, अ, म्हणजे असं गावी येतो ना त्यावेळेस असं काही ना काहीतरी आपला प्लॅन असतोच. तर आपण यावेळेस ना मॅगीचा प्लॅनिंग केला आहे.
तर आता ना आपण अ, जी मॅगी बनवली होती ना ती या लहान मुलांना विचारणार आहोत कशी झाली होती टेस्ट वगैरे. कशी झाली होती रे मॅगी?
मस्त, एक नंबर.
फायनली मित्रांनो आहे ना नदीवरती आपण ब- प्लास्टिकच्या बॉटलने मासे थोडेफार पकडले होते. सोबतच नदीवरती ना आपण मॅगीची रेसिपीसुद्धा बनवली होती. आणि आता ना आपण घरी रिटर्न चाललो आहे. तर हा व्हिडिओ आपण इथेच एंड करणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.